नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो measurement tape विषयी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो मेजरमेंट टेपवरती सेंटीमीटर असेल, इंच असेल, मीटर असेल, फूट असेल, एम एम असेल, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया measurement tape विषयी माहिती. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. मित्रांनो तुमच्यासमोर हा एक measurement tape दिसत आहे. मित्रांनो मेजरमेंट टेपवरती जे छोट्या अक्षरामध्ये तुम्हाला अंक दिसत आहे एक दोन तीन, मित्रांनो या पट्टीच्या खालती एक ते दोन अंक गेलेले आहेत. येथे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे मित्रांनो छोट्या अंकामध्ये जे अंक दिलेले आहेत हे मित्रांनो सेंटीमीटर दिलेले आहेत. येथे मित्रांनो एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर, सात आठ नऊ आणि त्या आल्यानंतर मित्रांनो दहा सेंटीमीटर. समजलं का मित्रांनो? जे छोट्या अंकामध्ये अक्षर दिलेले आहेत, अंक दिलेले आहेत, हे सेंटीमीटर आहेत. येथे जर तुम्ही जसे पुढे येताल दहा सेंटीमीटरच्या नंतरनं पुन्हा एक दिलेला आहे म्हणजे अकरा सेंटीमीटर, बारा सेंटीमीटर, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, पुन्हा एकोणीसच्या नंतरनं मित्रांनो इथे वीस सेंटीमीटर दिलेलं आहे. फक्त इथे दहाच्या नंतरनं एक दर्शवलेलं आहे, पण मित्रांनो हे सेंटीमीटर जर धरलं तर अकरा सेंटीमीटर आहे, दहाच्या नंतरनं अकरा, बारा, पुन्हा इथे आल्यानंतरनं एकोणीस सेंटीमीटरच्या नंतरनं वीस सेंटीमीटर. समजलं मित्रांनो? जसजसे तुम्ही पुढे येताल जसजसे मित्रांनो इथे तीस सेंटीमीटर, पुन्हा इथे आल्यानंतर चाळीस सेंटीमीटर, पुन्हा इथे आल्यानंतर पन्नास सेंटीमीटर, पुन्हा इथे आल्यानंतर साठ सेंटीमीटर, पुन्हा इथे आल्यानंतर सत्तर सेंटीमीटर, पुन्हा इथे ऐंशी सेंटीमीटर, पुन्हा इथे नव्वद सेंटीमीटर. मित्रांनो नव्वद सेंटीमीटरच्या जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला इथे शंभर दिसणार नाही, डायरेक्टली इथे तुम्हाला एक मीटर दिसणार आहे, म्हणजे शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. समजले मित्रांनो? पुन्हा जर तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला इथे एकशे दहा सेंटीमीटर दिसणार आहे. समजले मित्रांनो? शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. आता एम एम बद्दल जाणून घेऊया मित्रांनो. एक सेंटीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर म्हणजे दहा एम एम. आता मित्रांनो इथे जे तुम्हाला एक ते दोन अंक या पट्टी खाली गेलेले आहेत, येथून समजा उदाहरणासाठी या तीन पासून जर आपण एक पर्यंत, तीन पासून जर चार पर्यंत धरलं तर मित्रांनो येथे तुम्हाला सेंटीमीटर जर काढायचा असेल तर मित्रांनो दहा एम एमचा अंतर होणार आहे. म्हणजे तुम्हाला जे अंकाच्या मधलं जे अंतर आहे टोटल छोट्या अंकाच्या जे मधलं अंतर आहे ही दहा एम एमचा अंतर होणार आहे. इथे जर तुम्ही आला दहा सेंटीमीटरवरती तर तुम्हाला इथे शंभर एम एम होणार आहे मित्रांनो. समजले? दहा सेंटीमीटर म्हणजे शंभर एम एम. समजलं मित्रांनो एम एम बद्दल माहिती. आता तुम्हाला वरती जे मोठ्या अक्षरामध्ये अंक दिलेले आहेत येथे मित्रांनो, या कोपऱ्यापासून जिथे एक अंक दिलेले आहे इंचमध्ये दिलेलं आहे, इथे एक इंच, या कोपऱ्यापासून पुन्हा इथे दोन इंच, या कोपऱ्यापासून पुन्हा इथे तीन इंच, पुन्हा या कोपऱ्यापासून इथे चार इंच मित्रांनो, पुन्हा पाच इंच, सहा इंच, सात इंच, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, पुन्हा तुम्ही अकराच्या नंतर मित्रांनो त्याचे बारा इंच आहे. बारा इंच म्हणजे मित्रांनो एक फूट होणार आहे. इथे बघा एक फूट दिलेला आहे, समजले? पुन्हा बाराच्या नंतर ना तेरावर येताल तुम्ही, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, जसजसे पुढे येताल मित्रांनो तसतसे तुम्हाला पुन्हा तेवीसच्या नंतर ना चोवीस आलं म्हणजे दोन फूट मित्रांनो. समजले? बारा इंच म्हणजे एक फूट, चोवीस इंच म्हणजे दोन फूट. जसजसे पुढे येताल तुम्ही तसतसे मित्रांनो मेजरमेंट टेपवरती सर्व माहिती दिलेली आहे. इथे छत्तीस इंच दिलेलं आहे म्हणजे इथे तीन फूट दिलेलं आहे. समजलं मित्रांनो? आता मेजरमेंट टेपवरती जे छोट्या अक्षरामध्ये इथे दिलेलं आहे बघा एक पॉईंट एक. आता हे काय मित्रांनो, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन छोट्या अक्षरामध्ये लाल कलरमध्ये दिलेलं आहे. हे बघा मित्रांनो, एक पॉईंट एक म्हणजे काय मित्रांनो, एक फूट एक इंच आहे. इथे समजण्यासाठी दिलेलं आहे, म्हणजे इथे तेरा इंच, एक फूट एक इंच अंतर दिलेलं आहे. इथे एक फूट एक दिलेलं आहे, एक फूट दोन दिलेलं आहे, एक फूट तीन दिलेलं आहे. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे मेजरमेंट टेप विषयी माहिती आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.